नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना खुश खबर आहे की आजपासून ऑगस्ट महिन्याची पेन्शन जमा होणार आहे. मित्रांनो, विशेष महसूल सप्ताह सुरू असल्यामुळे आणि डी बी टीचे काम सुरू असल्यामुळे हे पैसे हे पैसे उशिराने निराधार बांधवांच्या खात्यामध्ये येणार आहे. म्हणजे आजपासून दहा वाजेपासून हे पैसे जमा होणार आहे. त्या संदर्भात संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. तर काय सूचना दिलेल्या आहे ते आपण बघूया. आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजल्यापासून ते आठ ऑगस्ट आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. म्हणजे हे पोर्टल बंद राहणार आहे, कारण की या ठिकाणी पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येणार असून डी बी टी पोर्टलवर जेवढे काही लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होणार आहे. तर मग मित्रांनो, आजपासून हे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. दहा वाजेपासून हे पैसे जमा होणार आहे. दोन ते तीन दिवसात हे पैसे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतील. तसेच मित्रांनो, सर्व लाभार्थ्यांना महत्त्वाचा प्रश्न पडलेला आहे की थकीत अनुदान कधी मिळणार आहे. तर त्या संदर्भात निदर्शने केल्या गेलेली आहे. तर निराधारांच्या थकीत अनुदानाप्रश्नी काँग्रेसची इचलकरंजीत निदर्शने. संजय गांधी निराधार योजनेचे अनुदान आठ महिन्यापासून थकले आहे, त्यामुळे लाभार्थ्यांची आर्थिक कुचंबना होत आहे. अधिकाऱ्यांकडून तांत्रिक कारणे सांगितली जात आहे. या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी आज शहरभर काँग्रेसतर्फे निदर्शने करीत प्रांत कार्यालय, अप्पर तहसील कार्यालय व पुरवठा कार्यालय येथे निवेदने देण्यात आली. अनुदान तातडीने वितरित न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता विविध ठिकाणी थकीत अनुदानासंदर्भात निदर्शने केली जात आहे आणि मागणी केली जात आहे की लवकरात लवकर हे अनुदान मिळावे. त्यामुळे मित्रांनो, हे अनुदानाचा मार्गसुद्धा लवकर मोकळा होणार आहे. तसेच मित्रांनो, तिसरी महत्त्वाची अपडेट आहे, निराधार योजनेमध्ये मोठी कारवाई केली जाणार आहे, कारण की गडचिरोलीमध्ये मयत लाभार्थ्यांची नावे यादीतून वगळली जाणार आहे. एकल महिला, वृद्ध, दिव्यांग तसेच देवदासी परित्यक्त्यांचे जीवनमान सुसह्य व्हावे यासाठी शासनाच्या वतीने संजय गांधी योजनेअंतर्गत मासिक अर्थसहाय्य दिले जाते. मात्र अनेकदा लाभार्थ्यांच्या मृत्यूनंतरही लाभ देणे सुरूच असते. जिल्ह्यात सध्या संजय गांधी योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. गावामध्ये निराधारांच्या यादीचे वाचन करून मयत लाभार्थ्यांचे नाव वगळण्याची कार्यवाही सुरू केलेली आहे. त्यांचे जे मासिक अर्थसहाय्य दिले जाते त्यात केंद्र शासनाचा हिस्सा असतो. काही योजना केंद्र शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे, तर सदर योजनेच्या लाभासाठी बेनिफिशरी सत्यापन केले जाणार आहे. याकरिता आधार फेस आर डी ॲप्लिकेशनमध्ये लाभार्थ्यांची ओळख पडताळणी केली जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आज तुम्हाला जर पैसे जमा झाले तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचा जिल्हा, तालुका टाका, म्हणजे इतर लाभार्थ्यांनाही त्याच्याबद्दल अपडेट मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.